PCOD आणि PCOS बद्दल कधी ऐकलंय का? सध्या स्त्री वर्गात याचं प्रमाण वाढत चाललंय. पण हे असं का होतंय किंवा याची लक्षणं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिझीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. या दोन्ही स्थितीमध्ये स्त्रीच्या अंडाशयात लहान लहान गाठी तयार होतात. यामुळे शरीरात हार्मोन्सचं संतुलन बिघडतं आणि त्यामुळे विशेषतः पुरुष हार्मोन म्हणजेच अँड्रोजेन्स वाढतात. या हार्मोनल असंतुलनामुळे महिलांच्या शरीरात अनेक बदल दिसू लागतात, जसं की मासिक पाळी अनियमित होणे किंवा थांबणे, चेहऱ्यावर हात पायांवर जास्त केस येणं, मुरुमं आणि त्वचेवर तेलकटपणा, केस गळणं किंवा टक्कल पडणं, वजन वाढणं, विशेषतः पोटाभोवती चरबी तयार होणं, थकवा, चिडचिड, मूड स्विंग्स, त्याचबरोबर गर्भधारणेसही अडथळा निर्माण होतो. तर असे बरीच लक्षणं आहेत जी दिसून येतात, पण यासंबंधी स्त्री तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर काही चांगल्या सवयीही लावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. फायबरयुक्त संतुलित आहार, नियमित व्यायाम करणं, पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. मेडिटेशन करणंही तितकंच गरजेचं आहे. पण याचबरोबर याची योग्य ती औषधं पण घ्यायला हवीत. बऱ्याच जणांचं असं मत आहे की एखाद्या स्त्रीला PCOD किंवा PCOS असेल तर तिला भविष्यात गरोदरपणात अडथळे येतात किंवा तिला बाळ होऊच शकत नाही. पण हा गैरसमज पूर्णपणे चुकीचा आहे. ही एक वैद्यकीय अडचण आहे आणि योग्य उपचारांनी यावर मातही करता येते. महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट लपवू नका, लाजू नका आणि हा प्रॉब्लेम होणाऱ्या मुलींना, महिलांना आधार दिला पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे. PCOD, PCOS ही सामान्य पण गंभीर आरोग्य समस्या आहे. याबद्दल माहिती असणं, वेळेवर निदान होणं आणि योग्य उपचार घेणं हे देखील खूपच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यविषयक आणखी कुठल्या विषयांबद्दल ऐकायचं असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद.